रायगड जिल्ह्यातील माणगाव आगारातून तळा इथं येणारी बस आणि तळा इथून गणेशनगर मुक्कामी जाणारी बस नियमित येत नसल्यामुळे तळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. तळा हा दुर्गम आणि डोंगरी तालुका असून तळा तालुक्यातील गावांसाठी येणाऱ्या सर्व बस रोहा, माणगाव आणि मुरुड आगारातून सोडल्या जातात. पण माणगाव येथून चरई बुद्रुक मार्गे येणारी सकाळची तळा बस नियमितपणे येत नसल्यामुळे विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होतंय. तसंच तळा इथं शिक्षणासाठी गणेशनगर, पन्हेळी, तळेगाव आदी गावातून विद्यार्थी येतात. पण या गावात बस नियमित न आल्यामुळे विद्यार्थी महाविद्यालयात येऊ शकत नाहीत आणि त्यांचं मोठं नुकसान होत असल्याच्या तक्रारी दाखल झाल्या आहेत. रायगड जिल्ह्यात मंत्र्यांच्या कार्यक्रम लावला, बस तिकडे, यात्रा आली बस तिकडे, मग विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यायचं कसं, असा प्रश्न सर्वत्र चर्चेला जातोय. एका बाजूला लाडकी बहीण म्हणून जाहिरात करायची आणि दुसऱ्या बाजूला लाडकी बहीण शिक्षणापासून वंचित ठेवायची, अशा भावनाही विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या आहेत. श्रीवर्धन मतदारसंघातून निवडून आलेल्या नवनिर्वाचित आमदार आदिती तटकरे यांनी या प्रश्नाकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे. तळा इथं माणसांची ये जा वाढली तरच बाजारपेठ पण चांगल्या फुलतील, ग्राहकांची वर्दळ वाढेल, व्यापारी आणि बसच्या उत्पन्नात आपोआप वाढ होईल. इथून पुढे माणगाव, रोहा, मुरुड आगारातून तळा इथं येणाऱ्या बस या नियमित आणि वेळेवर आल्या पाहिजेत, याकडे ST महामंडळाचे अध्यक्ष भरत गोगावले आणि रायगडचे विभाग नियंत्रक श्री घोडे यांनी लक्ष द्यावं अशी मागणी होतीये.